याच सप्ताहात वारजेच्या post ऑफिसचा तमाशा, रहिवासी आणि नागरिकांना त्रास, दुसऱ्या जागेवर हलवण्याची मागणी या मथळ्याखाली चेकमेट टाइम्सने जळजळीत वृत्त प्रसिद्ध केले होते. या वृत्तानंतर एक धक्कादायक बाब समोर आली असून वारजेमध्ये पोस्टासाठी आरक्षित जागेवर गेल्या 10 वर्षांपासून इमारत तयार असून ती धूळ खात पडून असल्याची माहिती समोर आली आहे. याचाच अर्थ गेली 10 वर्षे post आणि नागरिकांची ससेहोलपट होत असताना प्रशासन मात्र मूग गिळून गप्प का बसले आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. warje malwadiच्या सर्वे क्रमांक 118 मध्ये सिप्ला हॉस्पिटल रस्त्यावर ही पोस्टासाठी आरक्षित जागा आहे आणि त्या ठिकाणी इमारत तयार आहे. याबाबत आम्ही या भागाचे माजी नगरसेवक बाबा धुमाळ यांना विचारणा केली असता त्यांनी म्हटलंय,
तर इमारत तयार आहे, मात्र अजूनही post दारोदार भटकत आहे भाड्याच्या जागेत, तर नागरिकांची मोठी गैरसोय होती. काय समस्या आहे नेमकी? 10 वर्षापासून बिल्डिंग तयार आहे, मात्र आरक्षण ताब्यात घेतलं जात नाहीये.
खरं तर वारजेचा ज्यावेळेस DP झाला त्या DPमध्ये पोस्टासाठी warje येथील सर्वे नंबर 117 मध्ये त्या ठिकाणी पोस्टाचं आरक्षण आहे आणि सदर जागा चाणक्य मंडळाला त्या ठिकाणी त्या संस्थेने त्यांची इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी उभी केलेली आहे आणि ही इमारत सुरू होत असताना त्या ठिकाणी इमारतीमध्ये 1000 स्क्वेअर फूटचा हॉल त्या ठिकाणी पूर्णपणे तयार आहे. आम्ही गेले 10 वर्ष प्रशासनाच्या मागे लागलो की ज्या ठिकाणी आता post ऑफिस आहे, खाजगी जागे मालकांच्या जागेमध्ये त्या ठिकाणी असे अतिशय कमी जागेमध्ये हे post ऑफिसचं कामकाज चालू आहे. त्यामुळे नागरिकांना फार मोठ्या त्या ठिकाणी त्रासाला सहन करावं लागतंय. पार्किंगचे गैरव्यवस्था असेल, नागरिकांना त्या ठिकाणी थांबण्याची जागा उपलब्ध नाही आणि दरवेळेस करार संपला की तो जागेचा मालक त्या ठिकाणी पोस्टाला ती जागा त्या ठिकाणी खाली करावी लागते. म्हणून कालच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस ही बातमी ऐकली, कालच मी महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा भूसंपादनांचे उपायुक्त असतील किंवा मालमत्ता व्यवस्थापनचे उपायुक्त असतील यांना मी पत्र दिलेले आहे की जे पोस्टासाठी आरक्षित असलेली जागा आणि ते हॉल त्वरित आपण त्या ठिकाणी ताबा घ्यावा आणि तिथं कायमस्वरूपी पोस्टाची त्या ठिकाणी निर्मिती करावी अशा प्रकारची मी मागणी केलेली आहे.